प्रत्येक मानवाला जगण्याचा हक्क आहे, आपल्या धर्माचं आचरण करण्याचा हक्क आहे. एक छोटीशी गोष्ट घडली तरी जगभरातले मानवी हक्काचे कार्यकर्ते भारतामध्ये येतात, परंतु ज्या बांगलादेशामध्ये एवढे अत्याचार चालू आहेत तिथं मात्र जागतिक समुदाय जात नाही, ही वस्तुस्थिती आहे. म्हणून आज आपण अपेक्षा कोणाकडे लावून बघत आहोत तर आपल्या देशाचे नेते आणि विश्वाचे नेते आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब, ज्यांनी यापूर्वीच ही कारवाई सुरू केलेली आहे. आपल्या देशाचे राजदूत बांगलादेशला जाऊन आलेले आहेत. परंतु मला आपल्याला एकच उदाहरण सांगायचं आहे की ज्यावेळेला अमरनाथ यात्रा ही अतिरेक्यांनी थांबवली त्याला बाळासाहेबांनी सांगितलेलं होतं की जर उद्या सकाळपर्यंत अमरनाथ यात्रा सुरू झाली नाही तर मुंबईवरून एकही हजला जाणारं विमान उडणार नाही, आणि दुसऱ्या दिवशी अमरनाथ यात्रा सुरू झाली, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून तुमच्या येण्याला फार मोठं महत्त्व असतं. ही जनतेची ताकद आहे, ही समाजाची ताकद आहे आणि ही कोणाचा विध्वंस करायला जमलेली नाही तर रक्षण करण्यासाठी जमलेली आहे. तुमची आमची अपेक्षा काय आहे? हिंदूंचं रक्षण व्हावं, त्यांच्या हक्काचं रक्षण व्हावं, आपल्या माता भगिनींवर जे अत्याचार होतात ते थांबले पाहिजेत. आणि त्याच्यासाठी माझी खात्री आहे की जो नारा आदरणीय पंतप्रधान महोदयांनी दिला, एक है तो सेफ है, आणि हा नारा अख्ख्या महाराष्ट्राने ऐकला. म्हणून चमत्कार ई व्ही एमने घडवला नाही, तो हिंदू समाजाने घडवला, हे आपण नेहमी लक्षात ठेवलं पाहिजे. आणि हे आपण जागृत कधी झालो? ज्याला लोकसभेचे निकाल झाले त्याला आपण जागृत झालो. परंतु हे विसरून चालणार नाही, आपण झोपून चालणार नाही, आपण जागृत राहिलं पाहिजे. आणि ह्या आपल्या सगळ्यांच्या एकाने येण्याने हाच संदेश हा संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये गेला पाहिजे, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गेला पाहिजे, संपूर्ण भारतामध्ये गेला पाहिजे की आम्ही एक आहोत. आणि ज्या ज्या वेळेला आपण एक राहणार त्याच वेळेला आपल्या बांधवांना त्या ठिकाणी न्याय मिळणार आहे. म्हणून कधीही आपल्या मनातली ही ज्योत विझायला देऊ नका. जे ठाकूर साहेबांनी सांगितलं ते वस्तुस्थिती आहे की ज्या ज्या वेळेला अन्याय होतो, अत्याचार होतो, त्याला भगवान विष्णू जन्म घेत असतो, परंतु तो तुमच्या मनामध्ये आहे, त्याला जागृत करा. आणि माझी खात्री आहे संपूर्ण विश्व जगण्या जिंकण्याची ताकद ही तुमच्या त्या श्रद्धेमध्ये आहे. ती श्रद्धा कायम ठेवा. आपल्या हिंदू बांधवांबरोबर आपण अखंडपणे राहू आणि हा आपला लढा अखंडपणे चालू ठेवू असं आपल्या सर्वांना आवाहन करतो. आज तुम्ही एकत्र आल्यानंतर महाराष्ट्रामध्ये हिंदुत्ववादी सरकार आलेलं आहे. आपण हिंदुत्ववादी ज्याला म्हणतो त्याला आम्ही सर्व धर्माचं रक्षण करतो, ते आमच्या धर्माने आम्हाला शिकवलं. परंतु ज्याप्रमाणे आम्ही सर्वांना न्याय देतो त्या तोच न्याय आमच्या बांधवांना सुद्धा तिथं मिळाला पाहिजे. म्हणून आमच्या या महाराष्ट्राचे नवनिर्वाचित मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, आदरणीय शिंदे साहेब असतील, आदरणीय अजितदादा असतील, माझी खात्री आहे की आमचे सर्व लोक तुमच्या भावना या आदरणीय मोदी साहेबांपर्यंत घेऊन जातील आणि बांगलादेशातील हिंदूंना न्याय मिळवण्यासाठी नवीन ऊर्जा ही आदरणीय मोदी साहेबांना देतील अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. आपणा सर्वांचं मोठ्या संख्येने इथं आल्याबद्दल मनापासून अभिनंदन करतो आणि पुन्हा एकदा आपण सर्वजण ही भावना आणि तुमच्या मनात ही पेटलेली ज्योत कायम ठेवूया एवढं आवाहन करून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.